दरमहा 80,000 ते 1 लाख रुपये पॅसिव्ह इन्कम तुम्हाला मिळेल. आता तुम्ही हे पॅसिव्ह इन्कम वापरून BMW EMI आरामात भरू शकता. 25,000च्या पगारातून 80 लाखाची BMW खरंच शक्य आहे का? चला, आकड्यांसह पाहूया. Number 1, ground reality. कल्पना करा, तुम्ही महिन्याला 25,000 रुपये पगार घेत आहात. हातात आलेले पैसे घर खर्च, भाडे आणि EMI, LIC आणि छोट्या SIPs वर संपतात. अशा परिस्थितीत 80 लाखाची BMW X5 घेणं म्हणजे जणू झोपडपट्टीतून थेट बंगल्यात उडी मारणं झालं. जर तुम्हाला BMW घ्यायची आहे तर याचे दोन रस्ते आहेत. नंबर 1, लोन घ्या, EMI घ्या आणि नंबर 2, साईड इन्कम सुरू करा. आकडे काय सांगतात? जर तुम्ही 80 लाखांचे लोन 10 वर्षांसाठी 9% व्याजदराने घेतले तर EMI साधारणतः 1 लाख प्रति महिना येईल. म्हणजे 25,000 पगारातल्या माणसाला BMWच्या फक्त EMI घ्यायलाच 4 ते 5 पटीने जास्त कमवावं लागेल. म्हणजे सरळ सोपं उत्तर म्हणजे 25,000 पगारावर BMW घेणं अशक्य आहे. पण हे तीन स्टेप फॉलो करून तुम्ही BMW किंवा कोणती आणखी लक्झरी वस्तू घेऊ शकता. नंबर 1 आहे इन्कम अपग्रेड करा, नंबर 2 ॲसेट खरेदी करा आणि नंबर 3 लक्झरी लायबिलिटी नंतर घ्या. तर आता पुढे आपण आकड्यासह पाहूया की पगारावर थेट BMW घेणं नाही तर त्यासाठी प्रॅक्टिकल रोड मॅप काय आहे. पॉईंट नंबर 2, पगारातून बचत करून BMW घेता येते का? समजा तुम्ही महिन्याला 25,000 रुपये कमवत आहात, त्यातला 30% हिस्सा म्हणजे 7,500 रुपये बचत करू शकत आहात, तर वर्षाला होईल ते 90,000 रुपये. 10 वर्षांनी ते 9 लाख रुपये होईल. पण BMW X5ची किंमत 80 लाख रुपये प्लस त्याच्या इन्शुरन्स, मेंटेनन्स मिळून जवळपास 90 लाख रुपयेपर्यंत जातात. म्हणजे 10 वर्ष फक्त पगारावरून बचत केली तरी अजून फक्त गाडीच्या डाऊन पेमेंट इतके पैसे जमा होऊ शकते. आणि गाडी जर घेतली पण तर सुद्धा मेंटेनन्स आणि इन्शुरन्स वगैरे राहतात. BMWच्या वार्षिक मेंटेनन्स, इन्शुरन्स 2 ते 3 लाख रुपये जाऊ शकतो. पगार 25,000 असताना हे पूर्णपणे अशक्य आहे. म्हणजे निष्कर्ष, जर तुम्ही पगाराच्या भरोश्यावर BMW घ्यायला जात असाल तर हे काम अशक्य आहे. मग काय करावे? पॉईंट नंबर 3, इन्कम अपग्रेड करा. तुम्ही 25,000च्या पगारावर अडकल्या आहात, पण BMW घेण्यासाठी तुम्हाला लागणारे इन्कम किमान 2 ते 3 लाख रुपये प्रति महिना पाहिजे. हे कसं शक्य आहे? हाय इन्कम स्किल्स निवडा. Video editing, coding, digital marketing, stock trading, YouTube channel. Number 2, side hustle, weekend freelancing, affiliate marketing, e books, templates, online courses सुरू करा. नंबर 3, इन्व्हेस्टमेंट, म्युच्युअल फंड, SIPsमध्ये आणि शेअर्स आणि REITsमध्ये इन्व्हेस्ट करा. आता उदाहरण घ्या, जर तुम्ही 5 वर्ष सातत्याने कौशल्य शिकून फ्रीलान्सिंग सुरू केली तर महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये पोहोचणे शक्य आहे. आणखी 5 वर्ष सेव्हिंग्स प्लस इन्व्हेस्टमेंट केल्यास 50 ते 60 लाख रुपये कॉर्पस जमा होतो, तेव्हाच BMW practical होते. यूट्यूबवर ऑलरेडी एक केस स्टडी आहे. मुंबईतला मुलगा 25,000 रुपये पगारावर काम करत होता. रात्री फ्रीलान्सिंग करून त्याने 3 वर्षात 3 लाख रुपये महिन्यापर्यंत पोहोचला. त्याने आधी 40 लाखांचं घर घेतलं, मग 80 लाखांची BMW घेतली, म्हणजेच फर्स्ट ॲसेट घेतली आणि नंतर त्यांनी लक्झरी बाय केली. Point number 4, asset first, BMW later. Robert कियोसाकीचं famous principal आहे, buy asset that pay your liabilities. म्हणजे काय? BMW ही लायबिलिटी आहे, कारण ती डेप्रिसिएट होते. पण asset, shares, real estate, businesses जे तुम्हाला पैसा आणून देतात. समजा तुम्ही 25,000च्या पगारावरून 5 वर्ष मेहनत करून 2 ते 3 लाख रुपये महिन्यापर्यंत पोहोचले. त्यातला 50% म्हणजे 1.5 लाख तुम्ही म्युच्युअल फंड आणि स्टॉक्समध्ये गुंतवला. 5 वर्षांनी 1 कोटी plus corpus, compounding plus saving जमा होईल. या कॉर्पसवर 10 ते 12% ॲन्युअल रिटर्नवर 10 ते 12 लाख रुपये पॅसिव्ह इन्कम प्रतिवर्ष तुम्हाला मिळेल. दरमहा 80,000 ते 1 लाख रुपये पॅसिव्ह इन्कम तुम्हाला मिळेल. आता तुम्ही हे पॅसिव्ह इन्कम वापरून BMW EMI आरामात भरू शकता. म्हणजे गाडी तुमच्या पैसे खाणार पण ओझं नाही, तर ॲसेट तिला सपोर्ट करतील. रिच डॅड पुअर डॅड या पुस्तकामध्ये सुद्धा हेच सांगितलं आहे. आधी ॲसेट खरेदी करा, त्यातून येणाऱ्या कॅश फ्लोवर लक्झरी घ्या. हा अप्रोच जर तुम्ही वापरला तर BMW तुमची आयुष्यभराची चिंता न बनता एक स्टेटस सिम्बल बनेल आणि आनंद पण मिळेल. नंबर 5, फॅक्ट आणि प्रूफ. फॅक्ट सांगतात, 25,000 सॅलरीमध्ये डायरेक्ट BMW घेणं इम्पॉसिबल आहे. पण 25,000 सॅलरीपासून स्किल अपग्रेड करा, फ्रीलान्सिंग किंवा साईड हसल करा, ॲसेट बिल्ड करा आणि नंतर BMW घ्या, तर पॉसिबल होते. जर आपण लोन कॅल्क्युलेटरमध्ये पाहिलं तर BMW X5ची किंमत 80 लाख आहे. 6 वर्ष लोन घेतला तर 1 लाख रुपये प्रति महिना आपल्याला EMI पडेल. 25,000 पगार असताना EMI ratio 400% सॅलरीचा पडतो, जे बँक्स देणारच नाही. पण 2 लाख पगार प्लस 1 कोटी कॉर्पस असेल तर EMI comfortable होते. म्हणून निष्कर्ष, BMW मिळवायची असेल तर आधी BMWच्या डाऊन पेमेंट नव्हे तर नवीन इन्कम सोर्स बनवा. इन कन्क्लुजन मित्रांनो, BMW ही फक्त कार नाही, तर एक फायनान्शियल फ्रीडमची परीक्षा आहे. जर तुम्ही 25,000 पगारावर अडकल्या आहात तर BMW घेण्याचा विचार करूच नका. आधी तुमचा पगार 5 ते 10 पटीने वाढवा, साईड हसल सुरू करा, ॲसेटमध्ये गुंतवणूक करा, मग ॲसेट तुमच्या BMWची EMI स्वतः भरतील. तर खरा प्रॅक्टिकल मार्ग म्हणजे स्किल शिका, 6 महिने ते एक वर्ष फ्रीलान्सिंग व साईड हसल सुरू करा आणि 2 ते 3 वर्ष मेहनत करा, ॲसेट तयार करा 5 ते 7 वर्षांनी आणि नंतर लक्झरी बाय करा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.